आम्ही एक दोन खेडी दत्तक घेतली आणि एक टॅबलेट बनवलं. टॅबलेटसाठी मला चायनाला जावं लागलं, सिंगापूरला जावं लागलं आणि ते टॅबलेट बनवून त्याचं नाव ठेवलंय स्विंग. हा ॲश्युअर्ड बिझनेसेस मधला हा एक प्रयोग आणि तो सोलर बेस्ड निर्माण केला आणि त्याच्यावर शेतकरी असं ॲझ्युम केलं की शेतकरी आता साधारण बारा ते एकच्या मध्ये झाडाखाली बसले आणि त्याला हे आता शिक्षण द्यायचं कंपल्सरी आहे. ज्ञानगंगा घरोघरी हे ज्ञान त्याच्यापर्यंत पोहोचलं. मी तो टॅब असा तयार केला. टॅबवर सोलरने तो ऑन होतो. त्याला असं क्लिक केलं, तीन आयकॉन येतात. एक शाळेचा आयकॉन, एक बाजारभाव, कृषी उत्पन्न बाजार समितीचा आयकॉन आणि एक हॉस्पिटलचा. मी जर त्या शाळेच्या चित्रावर क्लिक केलं तर मला एक ते दहा आकडे. मी समजा सातवीचा विद्यार्थी आहे, तुम्ही सात आकड्यावर क्लिक केलं तर मला सगळे विषय येतात. विषयांवर क्लिक केलं तर चॅप्टर येतात, सहा चॅप्टर. आणि प्रत्येक चॅप्टरवर क्लिक केलं की एक ॲनिमेटेड प्रोफेसर येऊन तुम्हाला शिकवायला.
हो.
तो शिकवणं झालं पंचेचाळीस मिनिटं की मल्टिपल चॉईस क्वेश्चन आन्सर्स. त्याच्यामध्ये तो प्रोफेसर तुम्हाला प्रश्न विचारतो त्या विद्यार्थीला आणि करेक्ट उत्तर त्यांनी दाबलं, ए बी सी डी मधलं करेक्ट, एक ॲनिमेटेड गणपती आतमधला ॲनिमेटेड मुलाला लाडू देतो. असं एक सुंदर हे केलं आणि त्याचं प्रेझेंटेशन दिलं. त्यावेळेला मला आता नाव घ्यायला हरकत नाही, राजेश टोपे तेव्हा महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री होते आणि कपिल सिब्बल हे तेव्हा केंद्राचे शिक्षण मंत्री होते. तर माझं दोन्हीकडे प्रेझेंटेशन झालं. दुर्दैवाने सगळ्या सरकारच्या याच्यामुळे ते पुढे झालं नाही, पण याच्यानंतर इतके बिझनेसेस उभे झाले. आज त्यांनी नॉलेज पार्टनर, ट्रेनिंग पार्टनर म्हणून गव्हर्नमेंटनी निविदा काढल्या. त्यात माझ्या असंख्य उद्योजक मित्रांनी सबस्क्राईब केलं आणि हे सॉफ्टवेअरच्या माध्यमातून ते घराघरामध्ये. हा मोबाईल एज्युकेशनचा विषय. दुसरा आहे मोबाईल हेल्थ. आम्ही असं केलं की तुम्ही इथे क्लिक केलं आणि तुमच्या अँड्रॉइड मोबाईलमधनं जर फोटो काढला तर तुम्हाला ब्लडचे तीन पॅरामीटर्स तुमच्या मोबाईलवर इमिजिएट. आज भारतामध्ये doctor to patient ratio is very horrible, one as to three thousand two hundred इतका doctor to patient ratio, which is most unhealthy. आणि डीप रुरल एरियामध्ये आज एमबीबीएस चे डॉक्टर किंवा एम एस चे, एमडी चे डॉक्टर आज जात नाहीत. तर हे केल्यानंतर एम्प्लॉयमेंट जनरेट झालं. याच्यामध्ये इतके बिझनेसेस वाढले की तुमच्या अँड्रॉइड मोबाईलने तुम्ही त्याचा फोटो घ्यायचा, तो ससूनला पाठवायचा, ससूनचा डॉक्टर तुम्हाला सांगेल त्याला चिकनगुनिया आहे, डेंग्यू आहे, टायफॉइड आहे, मलेरिया. म्हणजे त्या पूर माणसाला, फार्मरला त्याच्या खेड्यातनं ससूनपर्यंत येणारचा प्रवास खर्च वाचला, त्याचा वेळ वाचला. आणि आणि बिझनेसेस किती, एकटा माणूस परवड आहे का? हजारो करोडो असे लोक तयार झालेत की या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून त्यांनी हा business, hospital started paying them.